हलतय हलतय लय हलतय हलतय लय. नमस्कार नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद अनिल दादा.
अश्विनी सोमोशी लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह वरती स्वागत आहे दादा.
राहू दे उशीर.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान व्हिडिओ असतात.
झाला का चहा वगैरे झाला का अनिल दादा?
धन्यवाद.
चहा वगैरे झाला का? कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री दत्त. नाही अजून. ओके ओके, चालतंय चालतंय. गाडी गाडी आहे दादा, गाडी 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 गाडीमध्ये आहे. भटकलला पोहोचलो, भटकलला भटकलला. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मंजुळा, मंजुळामध्ये बसले दादा, मंजुळा मंजुळा.
मंजुळा.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो लाईव्ह वरती. छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स केले तर समजेल. लागलं दुखायला, लागलं दुखायला बाबा.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. आणि चॅनलवरती comedy व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, नक्कीच जाऊन पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. comedy व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, छान छान कॉमेंट्स करा. आणि काय चाललंय नक्कीच सांगा. झाला का सर्वांचा सायंकाळचा चहा वगैरे झाला का? सीसीवाल्यांनो खाली या, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
जाऊया.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. आई आता जवळ आले. सर्वांचं स्वागत आहे. आणि कर्नाटकचा निसर्ग दाखवत आहे तुम्हाला. कर्नाटकचा निसर्ग पहा मित्रांनो, खूप छान असा निसर्ग आहे. संदीप दादा, अजय दादा, वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. गाडीमध्ये आहे दादा, मंजुळामध्ये बसलोय,
I I माझा पाय
मंजुळामध्ये बसले दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद. कुठला कुठपर्यंत आले तुम्ही दादा?
काम आहे ना आम्हाला मग.
आज कामच नाही दादा हो, आज लाईव्ह शिवाय कामच नाही दादा. मुर्डेश्वर पर्यंत आलो दादा, मुर्डेश्वर, मुर्डेश्वर. झाला का चहा वगैरे झाला का दादा?
लाडू थोडं जवळ आहे इथे.
हम्म, चहा झाला का? आज काही काम नाही दादा, बसल्याशिवाय खायचं झोपायचं.
खांदे
सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. निसर्ग पहा, काय छान असा निसर्ग आहे. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. गाणं म्हणा रे, मगाशी कुठलं तरी म्हणतात, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
आणि मला गाव सुटाना कसं मला गाव सुटाना कसं सांगू मला बुद्धेश्वर
म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना.
बुद्धेश्वर.
खूप सुंदर आहे निसर्ग. हो हो दादा, मुर्डेश्वर दादा, मुर्डेश्वरच्या जवळ आलेलो आहे.
अया बापा
अं, मुर्डेश्वरच्या जवळ आलेलो आहोत.
अया बापा.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एक झोप झाली, चहा घेतला, नाश्ता झाला आणि आता लाईव्ह घेतोय. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
Side
Ashwini Somoshi blogs वरती स्वागत आहे. आणि अनिल दादा व्हिडिओ पाहिला का आजचा? संदीप दादा व्हिडिओ पाहिला का?
See what Murdeshwar
शेळी मेली काय करणार, शेळी मेली आमची काय करणार हो दादा.
and Mumbai.
सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान comedy व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी हसतो, तुम्ही हसा. हसायचं, खेळायचं, मस्त जीवन जगायचं. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. सीसी वाल्यांना खाली या, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. आपला प्रवास सुखमय हो ही साईबाबा चरणी प्रार्थना. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. अं, धन्यवाद दादा, मनापासून आभारी आहे. अनिल दादाही आले होते लाईव्हला. कॉमेंट्स करत चला सर्वांनी.
What Murdeshwar?
चहा वगैरे झाला का दादा?
Murdeshwar Bangalore.
अं, बघितला दादा व्हिडिओ बघितला. हो हो, शेळीचा व्हिडिओ बघितला ना.
Apa?
निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, कोणी माझ्या मनात लपले रे, कोणी माझ्या मनात लपले रे, कोणी माझ्या मनात लपले रे, कोणी माझ्या मनात लपले रे. निसर्ग राजा. दादा कोणत्या गाडीत आहे? दादा लक्झरी मध्ये आहे, लक्झरी मध्ये आहे.
दाखव. लक्झरी मध्ये आहे दादा.
आई, हे पाणी आहे ना? आई, आई, हे पाणी आहे ना?
स्लीपर स्लीपर लक्झरी आहे दादा. Luxury luxury.
ते कुठं माणसांचे
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करत चला. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. सीसीवाल्यांना खाली आणि कॉमेंट्स करत चला. छान छान comedy व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती मित्रांनो. किती तासाचा प्रवास आहे दादा? दादा आता आम्ही अडीच वाजता बसलोय आणि सकाळी साडेपाच वाजता पुण्याला पोहोचणार आहे. म्हणजे सोळा तासाचा, लगभग सोळा तासाचा प्रवास आहे. पहा निसर्ग, पहा निसर्ग, पहा निसर्ग, बघा निसर्ग दादा. काय करावा ह्या निसर्गाला, नुसता धूर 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 धूर. कसा आहे निसर्ग मित्रांनो? कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हिरवा निसर्ग गाणे ये निसर्ग गाणं म्हण, हिरवा निसर्ग.
हिरवा निसर्गाभोवतीने सारे गाव मस्तीने.
हा तेच तेच तेच. एकच नंबर. धन्यवाद दादा, धन्यवाद. गाडीत बस. आधी शिवनेरीला जाणार का? अं, दादा पहिला उद्या पुण्याला उतरल्या उतरल्या पहिला उद्या तिकडे जायचंय दादा. शिवनेरीला जायला अं, गावी जाणार नाहीये दादा, कारण टाइम खूप कमी आहे. टाइम खूप कमी आहे दादा, त्याच्या हिशोबाने हे प्लॅनिंग केलेलं आहे. चार दिवसामध्ये परत रिटर्न व्हायचं आहे. कमेंट्स करा सर्वांनी, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ कशी वाटते नक्कीच सांगा.
कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी गाव सुटना, किती सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू.
मुंबई.
हाय दादा, आज लाईव्ह लवकर घेत आहात.
आई, आता मुंबई.
कोण असल? तनुताई, तनुताई, तनुताई.
हा?
अहो ताई, काय माहितीये का, एकदा पुढं पुढं गाडी गेली का नंतर नेटवर्क भेटत नाही, त्याच्यासाठी लाईव्ह आज लवकरच घेतली ताई.
आई.
आणि रेसिपीची लाईव्ह घ्यायची होती ताई, पण नेटवरच नव्हतं, नाही घेतली मग.
रेसिपीची लाईव्ह घ्यायची होती पण नाही घेतली.
रेसिपीच्या याच्यावर मस्त ओली भेळ बनवायची होती, पण रेंजच नव्हती, घेतलीच नाही. मग स्वागत आहे सर्वांचं अशू रेसिपी सॉरी <laughs>
तुमच्या ताईचं आदल झाली का काय तू?
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi ब्लॉग वर.